प्रभु मी कोणाचा कोणाचा, प्रभु मी कोणाचा कोणाचा, माझा नच इतरांचा, माझा नच इतरांचा, प्रभु मी कोणाचा कोणाचा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये 14व्या स्तोत्राच्या दुसऱ्या वचनामध्ये असे म्हटले आहे, कोणी समंजस आहे की काय, कोणी देवभक्त आहे की काय, हे पाहण्यासाठी परमेश्वराने मानवाकडे अवलोकन केले. परमेश्वर खाली डोकावून काय पाहत आहे? तो कोणी समंजस लोक दिसतात का हे पाहत आहे. समंजस हा भोळा या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द आहे. वचन सांगते, भोळा मनुष्य कोणत्याही शब्दावर विश्वास ठेवतो, तो सहज भुलविला जातो. प्रथम स्त्री हवा भोळी असल्याने भुलविणाऱ्याकडून म्हणजेच सैतानाकडून भुलविली गेली व पापात पडली. भोळ्यांचे भलतीकडेच वळणे त्यांच्या नाशास कारण होते. म्हणूनच मनुष्याच्या ठाई समंजसपणा असावा हे अपेक्षित असते. समंजस कोणाला म्हणावे? नीतिसूत्रकर्ता समंजस व्यक्तीची व्याख्या सांगतो, जो मनाचा सुज्ञ त्याला समंजस म्हणतात. अर्थात समंजस म्हणजे समजदार, शहाणा, विवेकी, सुज्ञ मनुष्य. आपल्याला समंजसपणाचा काय फायदा? ज्ञानी राजा शलमोन म्हणतो, समंजसपणाने कृपा संपादिता येते. तो आणखी म्हणतो, परमपवित्राला ओळखणे हीच सुज्ञता अर्थात समंजसपणा होय. देवाला समंजस लोक संख्येने अधिक का दिसत नाहीत? कारण बहुतेक लोक भोळेपणाने सैतानाच्या भूलथापांना बळी पडून देवापासून बहकले आहेत. ते पापातले जीवन जगतात व नरक म्हटलेल्या अग्नीच्या सरोवरासाठी राखलेले आहेत. परमेश्वराचे आवाहन आहे, भोळ्यांनो, आपले भोळेपण सोडा व वाचा, म्हणजे बचाव करून घ्या आणि सुज्ञतेच्या मार्गाने चाला. सुज्ञतेचा मार्ग कोणता? एकच मार्ग, अर्थात जीवनाचा मार्ग, ज्याला प्रभू येशू ख्रिस्त म्हटले आहे. समंजस त्याला आपला उद्धारक व जीवनाचा प्रभू म्हणून स्वीकारतात. आपणही प्रभूच्या ठाई आढळावे म्हणून परमेश्वर आपणास समंजसपणा, शहाणपण व सुज्ञता देवो. धन्यवाद.